राज्यात महायुती सरकारमध्ये मंत्रिपदानंतर आता पालकमंत्री पदावरून पेच निर्माण झाला आहे. दरम्यान राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने नाशिक आणि रायगडचं पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. त्यानंतर आता भाजप नेते आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी देखील एकनाथ शिंदे यांची बाजू घेत आपल्या पक्षाच्या आमदारांसाठी काही इच्छा व्यक्त करणे गैर नाही असं म्हटलं आहे.
नाही, मी पुन्हा सांगतोय, त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त करणं काही गैर आहे का? त्यांनाही वाटलं की माझ्या जिल्ह्याच्या विकासामध्ये बीडचा स्पीड पकडण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली तर ती गैर आहे, नाराज आहे. आता नाराजीपोटी आता काहीतरी अघटित घटना घडणार आहे असं जे कपोकल्पित चित्र तयार केलं जातं ते मग वाटतं गैर आहे. आता त्या तिच्या कन्या आहे आणि बीडच्या प्रगतीचा स्पीड व्हावा म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली. आनंद आहे, मकर संक्रांतीचा उत्सव आहे, महाविकास आघाडी ही टिकावी, महाविकास आघाडी संपावी असं आम्हाला कधीच वाटत नाही. शेवटी लोकशाहीमध्ये विरोधक सुद्धा असणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि विरोधक म्हणजे जसं निंदकाचे घर असावे शेजारी, तसं विरोधकाचेही घर असावं शेजारी, ज्यातून या लोकशाहीमध्ये जनतेच्या हिताचा निर्णय करताना, योग्य पद्धतीने निर्णय करताना त्यांच्याही अनुभवाचा फायदा होतो.
एक मृत्यू होत आहे त्यावरून काल विजय.